नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आणि याच
ईद ए मिलाद निमित्त गंगाखेड शहरात भव्य मिरवणूक. पाहूया सविस्तर वृत्तांत. गंगाखेड येथे संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर यांची एक हजार पाचशेवी जन्मशताब्दी वर्ष ईद ए मिलाद जगभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथे दिनांक सात सप्टेंबर रविवार रोजी सकाळी सात वाजता गंगाखेड शहरातील तारू मोहल्ला जैदीपुरा येथून भव्य अशी मोहम्मदी जुलूस मिरवणूक काढण्यात आली. तर दुपारी अडीच वाजता G P garden function hall येथे सामूहिक विवाह सोहळा पंधरा जोडपे विवाहबद्ध झाले. यावेळी नवविवाहित दाम्पत्यांना संसार उपयोगी साहित्य भेट देण्यात आले. तसेच या कार्यक्रमास प्रशासकीय अधिकाऱ्यांसह विविध पक्षांचे न- राजकीय नेते मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हा सोहळा यशस्वी करण्याकरता हसनैन कमिटीचे संस्थापक अध्यक्ष मुक्रम शेख छोटू यांच्यासह जुलूस समितीचे अध्यक्ष सय्यद अशफाक सय्यद अजीज व सर्व पदाधिकारी यांनी खूप परिश्रम घेतले, असे आमचे प्रतिनिधी सय्यद बबलू सय्यद खाजा यांनी कळवले आहे. अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहुयात ईद ए मिलाद निमित्त गंगाखेड शहरातील कार्यक्रम.
अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.